नमस्कार, Apla Vishay 24 या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ई-श्रम कार्ड अपडेट संदर्भात. तर ई श्रम कार्डची KYC कसे करतात आणि ते मात्र फक्त 2 मिनिटांमध्ये कसे करायची, त्या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. आधी आपल्याला जावं लागणार आहे गुगल क्रोमवरती. तर गुगल क्रोमवरती गेल्यावर आपल्याला इथे सर्च करावं लागणार आहे ई-श्रम कार्ड. तर आपल्याला यावरती क्लिक करावं लागणार आहे ई श्रम होमवरती. त्यानंतर आपल्याला क्लिक केल्यानंतर एक असा आयकॉन समोर दिसणार आहे, श्रम एवं रोजगार मंत्रालय. तर आपल्याला हे 3 बॉक्स दिसतील. तर यामध्ये पहिल्या बॉक्सवर अपडेट यावरती आपल्याला क्लिक करावे लागणार आहे. त्यानंतर आपल्यासमोर एक नवीन आयकॉन ओपन होईल. तर इथे ब्ल्यू लाईनवर आपल्याला दिसेल ऑलरेडी रजिस्टर. तर इथे आपल्याला क्लिक करावे लागणार आहे. तिथे आपल्याला अपडेट प्रोफाईल युजिंग आधारवरती क्लिक करावे लागणार आहे. त्यानंतर आपल्यासमोर परत एक नवीन आयकॉन ओपन होईल. तर इथे आपल्याला आपला मोबाईल नंबर इथे टाकावा लागणार आहे. तर चला या बॉक्सवर आपण आपला मोबाईल नंबर जो आधार कार्डशी लिंक आहे तो इथे आपण टाकूया. त्यानंतर इथे एंटर कॅप्चा म्हणून दिसते. तर जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा आपल्याला या बॉक्समध्ये फिलअप करावा लागणार आहे. त्यानंतर आपल्यासमोर परत एक ऑप्शन राहणार आहे सेंड OTP. तर आपल्याला सेंड OTP वरती क्लिक करावे लागणार आहे. जो काही आपला मोबाईल रजिस्टर आहे त्यावरती आपल्याला OTP येईल, तर तो OTP आपल्याला यामध्ये फिलअप करावा लागणार आहे. तर चला आपण यामध्ये जो काही आपला नंबर OTP येईल तो OTP यामध्ये टाकूया. त्यानंतर सबमिट बटनवर क्लिक करावे लागणार आहे. त्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. त्यावरती राहणार आहे अपडेट प्रोफाईल आधार. तर पहिल्या बॉक्सवरती आपल्याला आपला आधार नंबर टाकावा लागणार आहे. त्यानंतर आपल्यासमोर 3 ऑप्शन दिसेल, फिंगरप्रिंट, स्कॅनर आणि OTP. तर आपल्याला OTP वरती क्लिक करावे लागणार आहे. त्यानंतर इथे एंटर कॅप्चा, जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा यामध्ये फिलअप करावा लागणार आहे. त्यानंतर सबमिट बटनवर आपल्याला क्लिक करायचे आहे. परत आपण यावरती योग्य तो कॅप्चा टाकूया. त्यानंतर सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवर आपल्याला एक OTP येईल, तो OTP आपल्याला यामध्ये टाकावा लागणार आहे. तर चला OTP टाकूया. त्यानंतर व्हॅलिड या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे आपल्याला. तर चला त्यानंतर आपल्यासमोर एक परत नवीन पेज ओपन होणार आहे. तर यावरती आपल्याला जो बॉक्स आहे त्यावरती क्लिक करायचे नाही आहे. तर आपल्याला अपडेट KYC वरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्यासमोर नवीन पेज ओपन होईल. तर याच्यामध्ये जे काही आपल्याला अपडेट करायचे आहे ते सर्व ऑप्शन यावरती आपल्याला अवेलेबल असणार आहे. त्यामध्ये personal information, address, education, income, bank account details आणि प्रोफाईल व्ह्यू हे सुद्धा आपल्याला यावरती ऑप्शन दिसणार. जे काही आपल्याला अपडेट करायचे आहे त्यावरती आपल्याला इथे येस करावे लागणार आहे. त्यानंतर आपल्याला आपला मोबाईल नंबर जर अपडेट करायचा असेल तर एडिट या बटनवर क्लिक करून आपल्याला इथे आपला मोबाईल नंबर सुद्धा अपडेट करता येते. त्यानंतर ईमेल, मॅरेज स्टेटस अपडेट करायचे असेल ते सुद्धा आपण यावरती अपडेट करू शकता. Father name, mother name, social categories हे सुद्धा आपण यावरती अपडेट करू शकता. जे काही आपली कास्ट आहे ते आपण यावरती अपडेट करू शकता. त्यानंतर ब्लड ग्रुप, जर आपल्याला नॉमिनी सुद्धा यामध्ये अपडेट करता येते.
जर आपल्याला आपला नॉमिनी चेंज करायची असेल तर या ऑप्शनमधून सुद्धा आपण नॉमिनी चेंज करू शकता. त्यानंतर सर्व काही झाल्यावरती आपल्याला इथे अपडेट म्हणून येईल, त्यावरती अपडेट करायचं आहे आणि त्याला कंटिन्यू करायचे आहे आणि जे काही आपण अपडेट केलं आहे ते यावरती अपडेट होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला ॲड्रेस जर चेंज करायचा असेल तर कंटिन्यू या बटनवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपण जर आपला ॲड्रेस चेंज केला असेल तर यावरती आपल्याला आपला संपूर्ण ॲड्रेस चेंज करता येते. तर याच्यामध्ये करंट ॲड्रेस आहे तर तो काही चेंज झाला असेल तर ते सुद्धा आपल्याला या पेजच्या माध्यमातून अपडेट करता येते. त्यानंतर सेकंड जो काही ॲड्रेस आहे ते सुद्धा आपल्याला यावरती चेंज करता येणार आहे. त्यानंतर आपल्याला इथे अपडेट या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि कंटिन्यू करून ती माहिती जी काही भरली आहे ती या प्रोफाईलवरती अपडेट होऊन जाईल. तर याच्यामध्ये स्टेट आणि जिल्हा सुद्धा आपल्याला अपडेट करावा लागणार आहे. त्यानंतर आपल्याला अपडेट या बटनवर क्लिक करायचे आहे, जेणेकरून आपण जी माहिती अपडेट केली आहे ती माहिती याच्यावरती अपडेट होईल. त्यानंतर कंटिन्यू या बटनवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर जर आपल्याला एज्युकेशन इन्कम जर चेंज करायची असेल ते सुद्धा आपण यामध्ये क्लिक करू शकता. त्यानंतर आपण जे काही एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे, जर आपलं एज्युकेशन क्वालिफाय जर अपडेट झालं असेल तर ते सुद्धा या पेजच्या माध्यमातून आपण अपडेट करू शकता. त्यानंतर सर्टिफिकेट जर आपल्याला यामध्ये अपलोड करायची असेल ते सुद्धा आपण यामध्ये अपलोड करू शकता. त्यानंतर अपडेट या बटनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर व्यवसाय संबंध जर आपल्याला काही अपडेट करायचे असेल ते सुद्धा आपण या येस बटनीवरती क्लिक करून जी काही माहिती आहे आपली, जी काही आपल्या ऑक्युपेशन आहे त्यावरती आपण अपडेट करू शकता. त्यानंतर आपण एडिट सुद्धा करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला एक्सपेन्स सुद्धा यामध्ये चेंज करता येणार आहे. तर एक्सपेन्स चेंज केल्यानंतर आपल्याला अपडेट या बटनीवरती क्लिक करून कंटिन्यू करायचे आहे. त्यानंतर बँक अकाउंट डिटेल्समध्ये जे काही चेंजेस करायचे आहे ते सुद्धा आपण यामध्ये चेंज करू शकता. जर आपली बँक जर चेंज झाली असेल तर या ऑप्शनच्या माध्यमातून आपण बँक अकाउंट सुद्धा चेंज करू शकता. त्यानंतर आपण जे काही माहिती अपडेट केली आहे प्रिव्ह्यू प्रोफाईलवर क्लिक करून संपूर्ण माहिती आपण या माध्यमातून पाहू शकता. त्यानंतर बॅक जाऊन आपण जी काही माहिती अपडेट केली आहे ती संपूर्ण माहिती यावरती अपडेट होत जाईल. आणि एक आपल्याला ऑप्शन दिसणार आहे डाउनलोड कार्ड, त्याच्या बाजूला एलिजिबल स्कीम सुद्धा आपल्याला एक ऑप्शन दिसणार आहे. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये एम्प्लॉईज असेल तर एम्प्लॉई सुद्धा टाकू शकता आणि अनएम्प्लॉई जर असेल तर अनएम्प्लॉई सुद्धा यामध्ये आपण टाकू शकता. जर आपण बीपीएल युजर असेल तर बीपीएल युजर आपण येस करू शकता. त्यानंतर आपल्याला कार्ड सुद्धा डाउनलोड करता येणार आहे. तर डाउनलोड कार्डवरती क्लिक करून आपण आपले कार्ड सुद्धा यामध्ये डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिला की ई-श्रम कार्ड कसे अपडेट करतात त्या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी Apla Vishay 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.